बाई लोकच ध्यानावर नाही राहिले खरे. हा, ज्याचा पाव त्याचा डोळा, ज्याचा पाव त्याचा डोळा. आग लागू यांच्या डोळ्यांना बाई, खरंच ना. म्हणजे पाणी टाकायला मी, हा, आणि लाज नसल्यावानी येत्या आणि खुशाल चोरी त्या. बरं दाबू दाबू निघून जात्या पार बिलबिले होऊस तर. लाजा नसल्यासारखे लोक वाघ सुटले बाई. हा काय नाही हो.
वहिनी का हो?
अहो कोणी या गजराबाई लई सोपी झाली तुम्हाला सांगते.
रात्री आलो होतो मी.
हा.
तू काही इकडे नव्हती.
हा, तुम्ही काल आलते रात्री?
दाबून पाहिला.
म्हणजे का हो, मी लोकांना शिया देते, तुम्ही सुद्धा लोकांसारखंच वागते आहे ना?
बरं मी काय म्हणतो, झाडाच्या मानानं साईज एवढी नाही.
म्हणजे?
झाड तर लय मोठे, पण साईज एवढी एवढीच आहे.
हा. हा ना.
हं?
म्हणजे तुम्ही आज ही पानकी करायला आले होते का रातची?
नाही नाही, पाहिलं मी, म्हणजे लय राहत नव्हतो तो नवरा मी सांगत होतो.
हा मग?
तर मग त्याला म्हणलं का रे भाऊ, कसं काय चालेल गाजराबाईचं?
हा. हा.
म्हणा भाऊ किती किती खत घाल पण तिचं मोठं व्हायनाच
हा. हा.
मोठं व्हायना का.
मग मोठं करून काय करायचं त्याचं? काय प्रदर्शन मांडायचंय काय?
मग मी त्याला आयडिया शिकायला, रात्रंदिवस असं वडीत राहत आपण मोठं होतं ना.
काय? हा.
तो म्हणा ते काय वडेल हातात येते नाही म्हणा.
हा.
म्हणलं त्याला वरून पिछा टाक का मोठं होते ना तसं.
हातात येते नाही.
खालून घालायचं आणि मग बरोबर हातात येते.
हम्म. मग आमचे येतं म्हणते बाई लय मोठाले ना, हातात येते नाही.
हा.
आणि तुम्ही कसं काय म्हण, तुम्हाला कसं काय त्यांनी असं सांगितलं?
नाही मी पाहिलं चापून एवढले एवढलेच ना.
तुम्ही केव्हा आले होते चापायला?
रात्री.
रात्री?
तू झोपले तेव्हा.
मग तुम्ही काय मावाला झोपात चापून गेले काय?
मग तो नवरा म्हणायचं आता बाई ती झोपेले, आता तू जाऊन बिना चापण.
कस काय? हा. हा.
तर पाहिलं एवढे एवढेच ना.
म्हणजे मी झोपेल होते आणि तुम्ही येऊन चापून गेले.
फुल झोपत होती. हा तितकं गोरायचे मोठ्या ना.
हा.
किती दाबलं तरी तुला कळालं नाही. पण तू झोप आहे का काय?
तरी मी म्हणले बाई मला का म्हणून दुखू राहिलं. हा.
लय ओढले ना त्यांना त्यांना ओढ.
आमच्या यांच्या समोर ते काय म्हणले?
हा. नाही ते म्हण ती झोपेले आता तुला काय वाटायचं ओढ म्हणा.
वड. हा.
तुला माय फुल परवकी.
आणि त्याच्या हात पायांवरून का वारं गेलं होतं का?
आता ते काय माहिती तुम्हाला मी काटळा आता तू पाय म्हणून चापून.
मग त्याला चेव येईल होता त्याची त्यांनी वाढायचे ना.
नाही नाही, त्यांना मला फोन करून बोललो होतो ना.
हा.
तो म्हणा आता मी काटळ तू जेवण पाय म्हणा साईज.
हा.
पाहिली ते काही नाही असं आवडलं आवडलं.
हा.
मला साईज लागत असं मग मला इंटरेस्ट होता.
हा ना.
ते एवढं एवढं साईज काय इंटरेस्ट होता. हातात येते नाही, हातात सटकून जाते ते.
पण रोग आला त्याला. हा.
हं?
आणि त्यांनी तुम्हाला बोलावलं खुशाल?
हा ना.
आणि तुम्ही चापून पाहिले?
मला रोज फोन करतो.
का आला?
मला म्हणतो माय बायको झोपली का तर चापून पाहायचं, वर करून पाहायचं कसं काय आहे.
हां हां हां
तर मग मी रात्री सगळं पाहिलं बघ.
हां, सगळं पाहिलं?
सगळं मी पर वर करून पाहिलं, ओढून पाहिलं, दाबून पाहिलं, पण मा मानत नाही झालं.
सगळं पाहिलं तुम्ही?
हा मग
वडून पाहिलं?
ओढून पाहिलं मग.
मला कसं काय कळालं नाही? मी काय एवढी सुधीत नव्हते काय?
तू झोपेल होती ना, फुल झोपत होती.
हा काय बोला ते बाई, मला कुत्रा भुकलं तरी मला जाग येते, तुम्ही काय म्हणत्या?
नाही.
बरं तुम्हाला पटलं का मी माझ्या आवाला सांगायला जाऊ का?
काय मला तू तुझ्या नवऱ्याने फरक होऊन दिलती.
नाही नाही, बापे माणसंच नुसते माजले बाई, माजले खरे ना, माजले बापे माणसं.
हं? तो मला म्हणा तिचे वापायचे आहे म्हणा, तू तिचे दाबून पाहिजे केवढीच आहे.
वापायची म्हणजे ती काय कापायची गोष्ट आहे का? तुम्ही काय डोकं फिरलं का काय तुमच्यावाला त्याच्यावानी?
आता तो म्हणला बा मला तर मग
तो राहतो 24 तास पिएल काय, तुम्हाला त्याच्या वासाना चढते का काय?
नाही नाही, आपण काय पेंद्र माणूस आहे.
मग तुम्ही कसे काय म्हणते वापायची म्हणजे? तो तर माझ्या झोपात कापायला बसलाय, तुम्हाला आज दाबायला पाठवलं ना, आता कापून नी
तो म्हण डायरेक्ट एप्रिल देऊ म्हणा तोडून.
तोडून.
हा
हे बाया तुम्ही काय चावळा ते असं?
डायरेक्ट म्हणा तोडून कॅरेट भरून डायरेक्ट मार्केटला.
म्हणजे त्याचं कॅरेट रिकामं राहू नये म्हणून तुम्ही वाढायला येते.
मग तो काय म्हणत दाबून दाबून जाऊ नरम करशील ना जाऊ त्याला लोक घेते म्हणा.
हं हे बाई मायवाले दगडावानीच बरे, तुम्ही काल बळजबरी येऊ राहिली? हा का काय मला रात्रीच्या गोळ्या बिळ्या घालितो का काय?
काय म्हणते आता तो आहे ना, आता उद्या त्यांना याला बोलले, त्या आबूरावला बोलले दाबायला.
काला मायवाले?
हा
आज मी रातभर झोपतच नाही, मला पाहू द्या आबूराव कशा दाबितो.
तुला तो झोपायचं ते देतो गोळी खायला, तुला लागत झोप झोप लागत का नाही गोळी?
हं हा हा हम्म
हां तो गोळी घेते का तू झोपली का? का तू असे तू माणसं सोडून देतो, तुम्हाला काय दाबायचे तेवढं दाबा.
हम्म नाही बाई, मी आता गोळ्या खायचीच बंद करते. म्हणजे हा मला गोळी खाऊन झोपून ठेवतो आणि लोकांना मायवाले दाबायला वडी बोलवितो.
बरं मग वाढल्यापासून काही साईज मोठी झाली का तेवढीच आहे?
गबासाव बाई, असं काही बी भावना टवानी चावळू नका.
काय काय करते काय वहिनी येड्यावानी काय तुया काय म्हणून लोक ओढत आहेत ना.
हं मग बरोबर आहे ना. पण वडी त्या म्हणजे काय तुमच्या बायको का नाही का? तिचे वडायला लावा ना लोकांना.
नाही नाही तिच्या का नाही, तिच्या का नाही,
मग गजराबाई काय मोकळी का काय? तुम्ही खुशाल मायनावरीने फोन केला का या त्या वडायला?
नाही तिच्या का नाही, तिच्या का.
म्हणजे तुम्ही झोपात वडून जाते आणि मला राजाला दिवाळी माहित नाही.
आता माझ्या बायकोच आहे ना खूप मोठाली, त्याच्यामुळं तिला लय ऑर्डर आहे.
हा हा
तसे तो एवढले एवढले ना मग तो म्हणा तुझ्या बायको जशी वडतो ना तसे आमचे ओढून मोठे मोठे कर मग त्याला व्यापाराला द्यायचे म्हणून.
हम्म काय या परी काला घेईन बाई? तुम्ही काय येडे बिडे का काय? या परी काला घेईन?
त्याला डायरेक्ट ते टाकायचं माल लंडनला, लंडन, गाणगापूर, तिकडं आफ्रिका.
काय टाकायचंय?
माल.
काचा माल? आता हा माल इकायचा राहतो का?
तेव्हा माझा तो तो विकला नाही तर मग त्याला काय एवढं तो तू तो खाणार घरी.
अहो, आतापर्यंत कोणत्या बाया इकीस सुटल्या? काय डोकं फिरलं काय तुमच्या वालं?
का बरं?
मग हा माल काय इकायचा आहे काय?
मग
काही चावळ सुटले, तुम्ही काय पिऊन आले का काय?
तू ना वहिनी खालून घालीत रे, खालून जेवढं तुला घालता येईल ना जेवढं खालून घालशील ना तेवढं ते मग वर मोठं होत चाला.
हं. हं. ए बाई, तुम्ही ना भावाजी माझ्याशी नीट बोला, नाही तर आपलं भांडण झाल्याशिवाय राहणार नाही.
काय? कसं काय?
हा, मी तुम्हाला इज्जतीत सांगते, मला नाही पटणार अशी चेष्टा मस्करी.
कसं काय? कसं काय? कसं काय?
नाही पटणार मला.
याचं काय चर्चा झाली?
हा मग बरोबर आहे.
काय चर्चा झाली?
खालून घालीत जाय म्हणजे वर मोठे होतील, म्हणजे हे काय बोलणं तुमच्या वालं?
खाली खापा खापा घातलं गोत गप्पा गप्पा मोठं होतं.
ते ते तिकडे तुमच्या बायकोशी बोला बाई, माशी नका बोलू.
आता तुया घाय म्हणून म्हणतोय.
नाही नाही, मा काय म्हणजे तुमच्या बायको का नाही का?
तो नवरा म्हणत तिची वाढच व्हाय नाही, तिची वाढच व्हाय ना म्हणून.
मग तिची वाढ होऊ नाही तर ना हो, त्याला म्हणा तुला बी पाहता आले तर पाहिजे, दाबता आले तर दाब. त्याची वाढ व्हाय ना म्हणजे काय मा चालणं मुश्किल करता का काय?
या अशी झाली बहीण अशी.
माय कशी असू?
एका बी एका पेटीत आहे ना, 10-12 पेटी भरली पाहिजे.
अहो, ती वस्तू का काय पेटीत ठेवायची का काय? तुम्ही काय चावळू राहिले? तुम्हाला अक्कल पाहिजे बोलायला.
मग ती काय, मग ती काय हातात घेऊन येते, घ्या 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 घ्या, अशी अशी वस्तू होती.
तुम्ही काय बोलू राहिले हो भावाजी, मला काही समजा ना बाई. मला तर फार गरमाट झालं तुमच्यामुळे, जाकून झुकून उभं राहून ग बाया.
तेच तर म्हणतो या परी तो या परी येऊन राहिलाय तर तू वस्तू पाहायला येणार आहे.
हा. ए बाई, मी नाही कोणाला माही वस्तू दाखवणार. हं.
हा नाही दाखवा लागणार मोकळं करून.
नाही नाही, ती वस्तू काय दाखवायची काय? पागल झाले काय, चकले का काय तुम्ही?
बरं वहिनी दाबून बा, वहिनी दाबून बघू मी.
डोक्यात फरक पडला. गपची बसा, घरी जाऊन दाबीत बसा.
लाव का वहिनी हात लाव?
हा. ए बाई, हात नका लावू.
हात लाव का
हा, इकडं म्हणता हात लावू का, तिकडं काय चाप येते?
वहिनी? एवढं ते
काय
पेरू हा ना,
म्हणजे तुम्ही पेरूच बोलू राहिले का?
हा ना,
पेरूच बोलू राहिले?
त्याला खालून सोडायला लागन, लावायला लागन खत, तेव्हा पेरू असं होईन वर निबारगट.
हा, म्हणजे तुम्ही हे रात्री चापून पाहायला आलते का?
हा तू झोपली ना तो मला म्हणत तुमचा तुमचा कसा बाग आहे आणि आमचा कसा बाग आहे, तू येऊन पाय तुझी साईज कशी वहिनी.
हा हा.
आता ते झाकून घे ना.
बाई मी काय घाबरले बाई, तुम्हाला सांगते. अहो आणले त्या आपल्या पिशात त्या नाही का भेटा त्या, त्या दिल्या बाई त्या याच्यातून लावायला. मला काय माहिती बाई तुम्ही काय चावळू राहिले बाई.
वहिनी पेरूला का बुरशी लागली काय?
नाही हो बाई, कुठं लागली एक सुद्धा त्याच्यावर किडा नाही का काय नाही.
चटे पडले काळे काळे वरून, काळे काळे चटे मला दिसले बघ चटे काळे काळे.
हा, कुठं दिसते तुम्हाला? पहा बरं. नाही नाही, काय चट्टे पडतील.
पेरू तिकडे आहे का इकडे?
हा तिकडेच ना.
हा?
चट्टे पडले असे काळे काळे.
हा, काळे काळे पडले न गोरे गोरे पडले.
बरं का वहिनी, शेवट तुमची पेरूची किती साईज आहे?
हा. अहो पहिले तर तुम्हाला सांगू का, पहिल्याच या अशा बोऱ्या बाऱ्या राहते, नंतर एक एक पेरू या असा होता हातात मावत नाही.
जेव्हा नरम होईल तेव्हा असं होतं.
हा मग त्याला ते औषध आणलंय, ते लिक्विड सोडलं का त्याला इंजेक्शननी, त्याला इंजेक्शन द्यावं लागत बुडाला.
हं? मागून का?
जेव्हा इंजेक्शन दिलं का त्याला, तुम्ही मागून द्या नाही तर पडून द्या, पण बुडाला द्यायचं मागून.
खालून.
हा, जेव्हा तुम्ही मागून बुडाला इंजेक्शन द्याल ना तेव्हा पेरू असा टरटर फुगवतो. मग दिलंय ना मला.
बरं मी काय म्हणतो, मग करू का व्यापाऱ्याला फोन?
हा करा फोन, पण मग आता अजून तुम्ही बाकीचे पाहून घ्या, थोड्या बोऱ्या बाऱ्या अजून हातात बसल असे येऊ द्या ना.
हं? मग ते मग म्हणलं ते गजराबाई द्यायला तयार असतील ना.
हा नाही नाही, तुम्ही ज्यांना दिले ना, तुम्ही ज्यांना दिले ना मग ते त्यांनाच द्या, त्याचा ते भाव बी चांगला देतोय.
या म्हणे या. पैशाला कोचा नाही, पैसे घरी आणून घरी येऊन करतो तो.
हा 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 बरं जाऊ द्या. तुम्ही बाबाजी, तुम्ही कोणचं औषध सोडिता खरं सांगा.
कोणता?
त्यानं आता मला ते ढवळं औषध दिलं नुसतं चिगाटे, आणि त्याचं इंजेक्शन सोडायचं भाऊ म्हणे.
ते एक नंबर आहे.
तुम्ही तेच सोडिता का?
नाही नाही, आपली पिचकारी पिचकारी ती लांब पिचकारी मारी ते औषध सोडलं ना, तुला सांगतो अशी वाढ होती मला ना, ही अशी भले भले हातात नाही बसते.
मग हा ना, हा मग तुम्ही मला तुमचं औषध दाखवा पहिलं.
हं? संध्याकाळी घेऊन येतो तुला औषध दाखवतो काढून.
चालेल चालेल चालेल. हा मला काढून दाखवा.
<laughs> औषध काढून दाखवलं का मग तुला समज हेच औषध आहे.
हा हा हेच औषध आहे.
आता तुझ्या नवरे का असं, पण ते औषध आहे ना ते खराब झाले.
हा नाही हो, त्याचं काय खरं ते फक्त म्हणतं हा आवर दे, काय नाही होत.
येऊ का मग?
हा या.